नाना, जय श्रीराम.
जय श्रीराम.
पुणे नाशिक महामार्गावर आज दुर्दैवी अपघात झाला. या अपघातामध्ये 9 जण ठार झाले, 8 जण जखमी झाले. शासनाकडून त्यांना काही आर्थिक मदत किंवा कसं नियोजन?
खरं तर आज जो ॲक्सिडेंट इथं झाला आहे अत्यंत दुर्दैवी, म्हणजे प्रत्येकाच्या मनाला चटका लावून जाणार आहे. कारण एका क्षणात त्यांना वाटलं पण नसेल की आपण प्रवास करतोय, आता आपण ॲक्सिडेंट होणार आहे, आपण याच्यात जाणार आहे म्हणून. परंतु असा मोठा प्रसंग म्हणजे जवळजवळ त्याच्यात 8 लोक एक्सपायर झालेत, बाकीच्यांवर 9 जण एक्सपायर झालेत, बाकीच्या उपचार 17 लोक होती.
9 जण.
आणि ते सगळं पाहिल्यानंतर नारायणगावात किंवा परिसरामध्ये एक शोकास खऱ्या अर्थानं पसरली होती. कारण एक नाही, दोन नाही, 9 लोक त्या ठिकाणी गेली आणि बाकीची जखमी आहेत. तातडीने सर्वजण ज्याला ज्याला जितकी मदत करता येईल ते कार्यकर्ते त्या ठिकाणी मदत करण्याचा प्रयत्न करत होते. सगळेजण त्या म्हणजे जे लोक जे गंभीर जखमी झाले होते त्यांना दवाखान्यात आणणं, हे करणं, ॲम्ब्युलन्स बोलवणं, सगळ्यांनी प्रयत्न केले. सर्व नेते मंडळी घटनास्थळी आली होती. जो तो आपला त्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न करत होता. परंतु इतका दुर्दैवी म्हणजे प्रकार तो पाहिल्यानंतर तिथे एक लहान मुलगी पण होती, काही कुटुंबाचे करते त्या ठिकाणी, आणि म्हणून अशा प्रसंगाला सामोरं जात असताना खरं अत्यंत दुर्दैवी आणि वाईट घटना त्या ठिकाणी घडली. ती शेवटी ॲक्सिडेंट हा अपघात सांगून होत नव्हतो, तो घडलेली गोष्ट एकदा घडून गेली, आपण त्याला काही करू शकत नाही. परंतु त्यानंतर सगळ्यांना पाहिल्यानंतर त्यावेळेस हे कुटुंब म्हणजे सर्वसामान्य कुटुंब होते आणि त्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं मदतही होणं गरजेचं होतं. आणि म्हणून त्यावेळेस सगळे नेते मंडळी जो तो आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी प्रयत्न करत होते. सन्माननीय भाजपच्या नेत्या आशाताई बुचके या घटनास्थळात इथं दवाखान्यात येऊन भेट दिली. त्यावेळेस प्रांत साहेब पण इथं होते. त्यांनी प्रांत साहेबाला पण सांगितलं की साहेब, याचं तुम्ही सगळं हे करा, कलेक्टरला सादर करा, आपल्याला ह्या कुटुंबांना मदत केली पाहिजे. आणि ताईंनी तात्काळ बाजूला झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेस रेस्ट हाऊसला बसलो त्यावेळेस सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब यांच्याशी ताई बोलल्या, अशी अशी दुर्घटना झाली आहे आणि ह्या 9 माणसं या ठिकाणी एक्सपायर झालेली आहेत, आपल्याला त्यांना मदत करावं लागेल. ते म्हटले तात्काळ मी मुख्यमंत्री साहेबांशी बोलतो, ते कलेक्टरकडून आणि SP कडून आढावा घेतील आणि नक्कीच आपण त्या लोकांना त्या ठिकाणी मदत आपण दिली जाईल आणि मुख्यमंत्री नक्की ते मदत त्या लोकांना करतील. खऱ्या अर्थानं नंतर ती माहिती सगळीकच म्हणजे मीडियावर जास्त हे झाल्यानंतर त्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी त्या प्रत्येक मृत्युमुखी माणसाला 5-5 लोक त्या ठिकाणी भरपाई म्हणून त्या ठिकाणी दिलेली आहे, आर्थिक मदत त्या ठिकाणी दिलेली आहे.
आर्थिक मदत.
कारण शेवटी माणूस गेला आहे, भरपाई हे हो ना तिथे, पण खऱ्या अर्थानं शासनाच्या वतीनं त्यांना ते आर्थिक सहाय्य त्या ठिकाणी दिलं आहे. आणि जे काही गंभीर जखमी झालेत त्यांनी ते SPला त्या ठिकाणी आदेश दिलेत की त्यांची चौकशी करून त्याचा सुद्धा अहवाल सादर करावा. म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री यांनी सर्व की खऱ्या अर्थानं जो काळ आज नारायणगाव पुन्हा नाशिक हायवेवर जो ॲक्सिडेंट झाला तो खऱ्या अर्थानं तो स्पॉट अत्यंत घातकी आहे. खरं तर ह्या तीन वाहनांचा खऱ्या अर्थानं हा ॲक्सिडेंट झालेला आहे. यामध्ये तो टेम्पोवाला भरधाव वेगाने होता, त्याची ती चूक आहे. ह्या गाडीत GST त्या ठिकाणी बिघडली, ती फेल झाली होती. ती ST खऱ्या अर्थानं साईडला लावणं हे ST महामंडळाचं काम होतं, किंवा त्या ठिकाणी जे ड्रायव्हर कंडक्टर उभे होते त्यांनी पाठीमागच्या बाजूनी ही गाडी फेल झाली म्हणून काहीतरी तिथं दिशादर्शक फेल झाले असेल तर किंवा दगडी काहीतरी लावून निशाणी त्या ठिकाणी करायला हवी होती. तसं काही नाही मुळं ही घटना इतकी जबरदस्त झाली की ऑन the spot त्या ठिकाणी ती 7-8 लोक हे झाली होती, बाकीच्यांनी जखमी झाले. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये नारायणगाव एक कार्यकर्ता वावळ म्हणून आणि बरेच लोक असे म्हणजे कुटुंबातली बरेच म्हणजे 5-7 कुटुंबावर खऱ्या अर्थानं ती हानी झालेली आहे. ती हानी कधी भरून जाईल. सर्व लोकांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहत असताना इथल्या पुढच्या काळामध्ये सर्वांनी रस्ते चांगले झाले पाहिजेत, हे रस्ते चांगले होत असताना आपण पण गाडी चालवताना खऱ्या अर्थानं त्याच्यावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींच्या काळज्या घेतल्या पाहिजेत. आणि त्यातल्या त्यात महामंडळाने खऱ्या अर्थानं ज्या अशा दुर्घटना त्यांच्यामुळं घडत आहेत, अनेक ठिकाणी त्यांच्या गाड्या फेल होत आहेत. माझी त्या ठिकाणी जर कदाचित आपण म्हणतो घडल्यानंतर हे असं झालं तर असं झालं नसतं, परंतु GST त्यावेळेस आणि काय फक्त तिचा बेल्ट तुटला होता आणि नंतर त्याने ती गाडी चालवतच आणली, तर चुकून ती गाडी जर साईडला व्यवस्थित पार्किंग केली असती तर ही घटना कदाचित घडली नसती. परंतु अत्यंत दुर्दैवी घटना ही नुसती ह्या परिसराला नाही तर आज महाराष्ट्राला ते एक चटका लावून जाणारी गोष्ट आहे.
आणि जे व्हॅन होती, त्या व्हॅनमध्ये मेंढरासारखी अक्षरशः 17 माणसं कोंबून बसवलेली होती. काय आव्हान कराल आणि काय सांगाल?
शेवटी वाणी साहेब, हा ग्रामीण भाग आहे, महामंडळ सगळीकडेच पूर्ण पडत नाहीये. तुम्हाला माहिती आहे, माहिती म्हणून सांगतो मी की जसं आळेफाटा ST स्टँडचं काम त्या ठिकाणी चालू आहे, तशा अर्थानं ज्या लोकल बसेस आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. अत्यंत 8-10 दिवसापूर्वी इथल्या मुलांचे मुलींचे त्यांना फोन आलेले आहेत की जी मंचर आळेफाटाची गाडी आहे ती बंद पडलेली आहे, आम्हाला कॉलेजला जायला यायला अडचण होती, आम्हाला नाईलाजानं ह्या प्रायव्हेट गाड्यांमध्ये प्रवास त्या ठिकाणी करावा लागतोय. आणि मग शेतकरी शेवटी सगळं ग्रामीण भाग आहे, शेतकरी वर्ग आहे, कुठंतरी साधन मिळन आणि टायमात पोचून हे घाईने असतं. कोणाच्या डोक्यात असं सांगितलेलं नसतं ना, ह्या गाडीत गेल्यानंतर तुम्ही असं असं होणार आहे. त्यावेळेस कोणी आता पाहिलं ना, एक मुलगा सांगतोय का आज की मी त्या गाडीत बसायला गेलो, बसलेलो, तो माझ्यानंतर आलेला मुलगा बसला आणि मी खाली राहिलो म्हणून मी बसलो नाही. शेवटी अशा गोष्टी आहेत. म्हणून नाईलाजानं लोकांना त्या प्रायव्हेट गाड्यांनी त्या ठिकाणी प्रवास करावा लागतोय आणि त्यामुळे त्यांनी पण काळजी घेतली पाहिजे की एवढी जर आपण त्या कॅपॅसिटीपेक्षा जास्त सीटं त्या ठिकाणी भरली नाही पाहिजेत. शेवटी तरुण मुलं आहेत, कुठेतरी व्यवसाय करतायत, पण त्यांनी सुद्धा त्याची काळजी ती नेमकी घेतली पाहिजे.